बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील चिखली येथील देवीच्या मंदिरामध्ये माहेरवाशींनी एक हजार माहेरवाशिनी एकत्र येऊन इथे कलशारोहण केलेले आहे. आपल्यासोबत सर्व माहेरवाशिनी आहेत, त्यांना विचारू कशा पद्धतीने हे तुम्ही एकत्र येत केलं, काय सांगाल?
हा, मी मी स्वाती अमोल खिळे, कानडी. अ, चिखली हे माझं माहेर आहे. चिखलीच्या अ, आज चिखलीच्या आज मूर्तीची अ, स्थापना, प्राणप्रतिष्ठाचा आज सुंदर असा कार्यक्रम आहे. आज आम्ही अम, हजारो अ, मुली आजीपासून ते ना नातीपर्यंत आज आ- आम्ही इथं जमलेलो आहोत आणि आम्हाला माहेरची अम, साडी म्हणून आमची ओटी भरण्यात आलेली आहे. हे सुंदर असं अम, मंदिराचं कार्यक्रम झालेला आहे. या विशाल सोले महाराज यांचं सुंदर असं कीर्तन झालेलं आहे आणि या सुंदर कार्यक्रमाचं आज अ, प्रसाद देऊन आज आमचा ओटी भरले भरलेली आहे.
तुम्ही काय सांगाल?
मी त्रिवेणी परशुराम नरवडे, चिखली गावची मुलगी आहे. ह्या चिखली गावात अ, श्री लक्ष्मी माताचं ग्राम दैवत आहे आणि ही माता खूप प्रसन्न होते सगळ्यांना. आणि गावकऱ्यांनी आणि आम्ही मुलींनी मिळून असं भव्य दिव्य गावकऱ्यांनी अ, मंदिर बांधले लक्ष्मी मातेचे आणि त्याच्या कळशारोहण रोपणाचा आणि अ, मूर्ती स्थापनेचा आज कार्यक्रम होता. खूप सगळ्या मुलींनी देणगीही दिली आली आहे आणि आम्हाला सगळ्या चिखलीच्या अ, मुलींना गावकऱ्यांनी छान एकाच कलरच्या एक हजार साड्या आणून अ, ओटी भरण्यात आलेली आहे.
कशा पद्धतीने हा कार्यक्रम झाला, किती महिला यामध्ये माहेरवाशीण सहभागी झाल्या होत्या, काय सांगाल?
ए अकराशे महिला होत्या. सगळ्या सगळ्याच महिलांनी ज्याच्या ज्याच्या पद्धतीने एक हजार अ, रुपयाच्या पुढेच वर्गण दिली. सगळी पंधरा लाख रुपये वर्गण जमा झाली ती मुलींचीच. तीन दिवस हा कार्यक्रम इथं चालू होता गावकऱ्यांच्या वतीने. बा मुली मात्र आज सगळ्या हजर होत्या, अकराशे ते अकराशे.
माहेरवाशींनी हा उपक्रम राबवलाय. आपल्यासोबत काही महि- पुरुष आहेत, त्यांना विचारू कशा पद्धतीने हा कार्यक्रम झाला, काय सांगा?
गेले दीड दोन वर्षापासून मंदिराची उभारणी चालू होती. परिसरातील आणि ग्रामस्थांनी देणगी स्वरूपातून हे लाखो रुपयाचं मंदिर या ठिकाणी उभारलं होतं आणि त्यावरती कलशरोपण आणि मूर्ती प्रतिष्ठानचं काम आज पूर्णत्वास गेलेलं आहे. गेले तीन दिवसापासून या ठिकाणी होम हवन आणि पठण हा कार्यक्रम चालू होता. आज सकाळी अ, दहा वाजता आदरणीय ह ब प होले महाराज यांचं सुंदर असं कीर्तन आणि त्या कीर्तनाला हजारो भाविक या ठिकाणी उपस्थित होते. त्यानंतर प्रसादाचा कार्यक्रम झाला आणि आमच्या गावच्या जवळजवळ बाहेरगावी दिलेल्या अकराशे माहेरवाशिनी यांना त्या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं. त्यांनी देणगी स्वरूपामध्ये या मंदिराच्या कलश रोपण आणि मूर्ती प्रतिष्ठानाच्या कामासाठी पंधरा लक्ष रुपये दिले आहेत. त्याबद्दल गावकऱ्यांनी त्यांची साडी चोळी भरून ओटी भरण्याचं काम केलं आणि त्या निमित्तानं आमच्या या भगिनीसुद्धा आमच्या गावाच्या दृष्टीने अतिशय खुश झाल्या आणि संपूर्ण गाव गेले तीन दिवसापासून हा आनंद उत्सव साजरा करत आहे.
देवीची देखणी मूर्ती कुठून अं, मागवण्यात आली काय?
देवीची ही मूर्ती अ, कोकण पठारवरून त्या ठिकाणी बनवण्यात आली आणि हे संपूर्ण मंदिराचं काम हे बाहेरगावचे मिस्त्री आणून करून घेण्यात आलेलं आहे.
आपण बघितलं की आष्टी तालुक्यातील सर्वात मोठं मंदिर आणि कलसारोहण माहेरवासिनी केल्याचं तीन दिवसातला हा असा अनोखा कार्यक्रम या ठिकाणी पाहावयास मिळाला. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.